या म्हशीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
मागितली पाहिजे, त्याशिवाय मी हलणार नाही.
या गद्दार म्हशीचं करायचं काय?
आईची गाय.
खाली डोकं वर पाय.
हे घेतो यार तुला मी.
नीलम गोऱ्हे! नीलम गोऱ्हे!
ए, मागव ना थोडं.
नीलम गोऱ्हे! नीलम गोऱ्हे! नीलम गोऱ्हे!
ए रोहन,
नीलम गोऱ्हे! नीलम गोरे! नीलम गोरे! नीलम गोरे! नीलम गोरे! उद्धव बाळासाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
पोलीस काय करतात तुम्हाला? तुम्ही काय
कारण आम्ही नीलम गोरेंच्या घरावर गेलो म्हणून तुम्ही आम्हाला पकडताय, हे पूर्णपणे चुकीचं आहे.
गुन्हेगार नाही,
हात सोडा.
गुन्हेगार नाही येते.
हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडून बोला,
काय मागणी तुमची?
ताई, तुम्हाला काय करायचं
मागणी काय?
बोला.
मागणी काय? पोलिसांनी
पोलिसांना?
नीलम गोऱ्हे यांनी माफी मागावी आणि जेवढ्या त्यांनी मर्सिडीज दिल्यात ना उद्धव साहेबांना, त्याच्या पावत्या ह्या पत्रकारांसमोर पत्रकार परिषद घेऊन
साहेबांची माफी मागावी.
पोलीस तुम्हाला अडवताय पोलिसांनी.
दाखवाव्यात. पोलीस आम्हाला दडपणारच आहे, कारण हे सरकार दडपशाहीचं सरकार आहे.
अहो, पण आम्हाला एकच म्हणणं आहे,
हे सरकार सगळ्यांचा आवाज बंद करताय. या सरकारला न्याय द्यायचा नाहीये, फक्त अन्याय करायचा आहे.
गाडी काय आणली तुम्ही? मर्सिडीज काय आणली?
ही मर्सिडीज त्यांना भेट द्यायची होती, खास त्यांना भेट देण्यासाठी आणली होती.
ही खास आम्ही त्यांना भेट देण्यासाठी आणली. त्यांना सांगतायत ना,
आता ते जे म्हणतात ना मर्सिडीज, पण आज ते ज्या गाडीमध्ये फिरतायत ते पण आमच्या गटनेत्याने त्यांना गिफ्ट दिलेली गाडी आहे.
पोलिसांना पुढे करून नीलमताई आम्हाला इथून हटवण्याचा प्रयत्न करतायत.
ते स्वतःच्या खर्चाने फिरत नाहीत.
पण आता दिल्लीत ताई,
टायरवाले काकू काय म्हणतात?
चुकीचं आहे.
दिल्लीत इथं नाहीये.
टायरवाले काकू काय म्हणतात त्यांना?
हो, कारण त्यांचा टायर तर आम्ही पंक्चर केलेला आहे. ज्या मर्सडीच्या गोष्टी त्या करतायत ना आणि ज्या गाड्यांमधनं त्या फिरतायत ना, त्या गाड्या शिवसैनिकांनी दिलेल्या आहेत, हे त्यांनी विसरू नये.
शिवसैनिकांनी दिलेले आहे. त्यांचा वाढदिवस असू द्या, काही असू द्या,
माझा अपमान वगळता इतरांच्या बाबतीमध्ये असं
ताई, तुम्ही इतर आरोपी केले त्यांना.
गटनेता करण्यासाठी, एका आमच्या कार्यकर्त्याला गटनेता करण्यासाठी सुद्धा त्यांनी गाडीची मागणी केली आणि
वाढदिवसाचा
आणि दिली
ती
आरोप केला तो.
त्यांना.
हो, त्यांना वाढदिवस करण्यासाठी कार्यकर्त्यांनी घालून द्यायचा, गाडीची दुसऱ्याने करायची.
वाढदिवसाचा त्यांचा वाढदिवस असला ना, मांडव एकाने द्यायचा, लाईटिंग एकाने द्यायची, खाणं पिणं एकाने द्यायचं. या बाईची बायको
तुम्ही वाढदिवस त्यांच्या नाही, तुम्ही त्यांच्या वाढदिवसाचा म्हणताय, काय आरोप करताय?
ज्या नीलमताई दुसऱ्यांकडनं पैसे गोळा करतात, दुसऱ्यांना सांगतात की आमचा इव्हेंट करा, त्या सांगतात की उद्धव साहेबांना आम्हाला मर्सिडीज द्यावी लागते. हा किती मोठा गंभीर आरोप त्यांनी उद्धव साहेबांवरती केला.
नाही, तुम्ही आता त्यांच्या वाढदिवसाला काय केलं म्हणून सांगितलंय?
वाढदिवसाला काय केलंय?
त्यांनी त्या कायम कार्यकर्त्यांना भरीस घालतात, कार्यकर्त्यांकडनं सगळी कामं करून घेतात, त्यांच्या डोक्यावर ते खर्च मारतात. शिवसेनेचे कार्यकर्ता अतिशय कष्टाळू आणि गरीब असला तरी सुद्धा तो नीलमताईंचा शब्द पाळायचा. तर नीलमताई तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होत्या, परंतु त्यांनी साहेबांशी गद्दारी केली. फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या शिंदे गटात गेल्या. मग शिंदे गटात गेलात ना तर आमच्या शुभेच्छा तुम्हाला, पण उद्धव साहेबांबद्दल बोलल्याला आम्ही खपवून घेणार नाही.
पण आम्ही आमचा अजून एक आरोप आहे, आज पुणे शहरामध्ये महिला आघाडीमध्ये
या निमित्तानं आम्ही त्यांना पुन्हा एकदा इशारा देत आहोत.
त्यांचा आरोप आहे.
नीलम गोऱ्हे, हाय हाय.
या गद्दार म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पोलीस आता तुम्हाला इथे घेऊन जातात, थांबवतायत, ते घरी नाहीयेत.
चार वेळेस
नाही, आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि नीलम ताईंच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
काय करायचं घरात पोहोचून? ते नाहीयेत घरी.
नसल्यामुळे काय झालं, त्यांना कळलं पाहिजे की शिवसैनिक घाबरत नाही कुणाला.
त्यांनी त्यांच्या केलं त्यांनी.
शिवसैनिक कुणाच्या बाहेर
हो, गाडी भेटली त्यांना.
त्या पोलिसांची यंत्रणा वापरून आम्हाला घाबरायचा प्रयत्न 100% याच्यानंतरही करणार, कारण त्यांच्याकडे तेवढा एकच मार्ग आहे आम्हाला गप्प करण्याचा. परंतु आम्ही त्यांच्या कुठल्याही धमक्यांना, त्यांच्या कुठल्याही या कृत्यांना आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही आमच्या रक्तात शिवसैनिक आहे.
पोलिसांचा वापर करतात.
आमच्या सगळ्या श्वासामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत.
गाडी भेट देणार का तुम्ही?
आम्ही वाट बघतोय त्या जेव्हा येतील त्यांच्या घरामध्ये आम्ही गाडी फेकून मारणार आणि त्यांना दाखवणार ही घ्या मर्सिडीज तुम्हाला.
यापुढे तुम्ही आक्रमक राहणार जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत.
तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे.
प्रश्नच नाहीये. कुठल्या बेसवरती त्या म्हणाल्या की आम्ही मर्सिडीज एक एक आम्हाला द्यावी लागते, मग तुम्ही त्या पावत्या सादर करा.
मग तेव्हा तुम्हाला चांगलं वाटत होतं का?
आता काय करणार आहात तुम्ही? पोलीस हे पुढे करणारच काय?
तेव्हा मर्सिडीज देत होते तेव्हा तुम्हाला चांगलं वाटत होतं?
तेव्हा गोड लागत होता.
मध्ये तुम्ही किती काळा धन कमावला असेल?
Yes.
याचा हिशोब द्या.
काय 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 काय
मर्सडीजच्या बदलीने तुम्ही पद घेतलं म्हणताय, त्या मर्सडीजच्या बदलीमध्ये तुम्ही किती काळा धन कमावला असेल हे दाखवा आम्हाला.
याची चौकशी ईडीने लावली पाहिजे, याची चौकशी सीबीआयने केली पाहिजे. जे ईडी सीडी आमच्या मागे लावतात ना,
तुम्ही बरेच आरोप नीलमताईवर सुद्धा केलेत, बरेच आरोप नीलमताई.
आता त्याच्या अजून एक महत्वाचा एक आरोप असा आहे, ज्या वेळेला त्या आमच्या पक्षामध्ये होत्या तर मातोश्रीला कुणी आतमध्ये जायचं, कुणी साहेबांची भेट घ्यायची, बॅरिकेड कुणासाठी लावायचं, पक्षामध्ये प्रवेश कुणाचे घ्यायचे कुणाचे नाही घ्यायचे, साहेबांपर्यंत कुणाला पोहोचू द्यायचं कुणाला नाही पोहोचू द्यायचं, इथपर्यंत जर त्यांच्या हातामध्ये होतं तर तुम्ही विचार करा की त्यांनी आतापर्यंत किती कमवलं असणार आहे.
हा.
मग आता तिला
साई घेतल्याशिवाय नीलम गोऱ्हे आम्हाला भेटीची वेळ येत त्यांच्या.
अरे माहिती.
काय काय काय?